नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत महा टी ई टी म्हणजेच महाराष्ट्र राज्य शिक्षक पात्रता परीक्षा पेपर आणि पेपर दोनसाठी अत्यंत आवश्यक असणारे बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र या विषयावरील काही महत्त्वाचे घटक. चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. तर अध्यापनाचे मानसशास्त्र स्वरूप आणि चर्चा या विषयावर आपण बघणार आहोत. मानसशास्त्राच्या अभ्यासाची सुरुवात ग्रीक देशात झाली. एकविसावे शतक हे मानसशास्त्राचे शतक मानले जाते. मानसशास्त्राच्या अभ्यासाची सुरुवात ॲरिस्टॉटलच्या काळापासून म्हणजेच इसवी सन पूर्व तीनशे चौऱ्याऐंशी ते इसवी सन पूर्व तीनशे बावीस पासून झाली. ॲरिस्टॉटल हा मानसशास्त्राचा जनक मानला जातो. काही त्यांच्या काही जणांच्या मते विल्यम वुंट महाराष्ट्र मानसशास्त्राचा जनक मानला जातो. मानसशास्त्रातील पहिला ग्रंथ डी ॲनिमा अरिस्टॉटलने लिहिलेल्या लेखकाने लिहिलेल्या नावाचा ग्रंथ आहे. दुसरा ग्रंथ रिपब्लिक प्लेटोने लिहिला होता. सायकोलॉजी हा शब्द सायको आणि लोगस या दोन ग्रीक शब्दापासून तयार झालेला आहे. त्यानंतर बघूया, इसवी सन अठराशे सत एकोणऐंशीमध्ये जर्मनीतील लाइप्झिग विद्यापीठात विल्यम वुंट यांनी पहिली मानसशास्त्रीय प्रयोगशाळा सुरू केली होती. आता बघूया मानसशास्त्राची व्याख्या. पहिली व्याख्या आहे अरिस्टॉटल यांची. आत्म्यासंबंधी अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे मानसशास्त्र. मॅकडुगल यांच्या मतानुसार मनाचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे मानसशास्त्र. मानसशास्त्र हे मानवी मनाचे अनुभव मिश्रित व वर्णनात्मक शास्त्र होय. मानवी वर्तनाचे नियंत्रण करणारी, आपले वर्तनाचे स्फूर्तिस्थान असलेली एक शक्ती. जे बी वॅटसन यांच्या मतानुसार मानवी वर्तनाचे शास्त्र म्हणजे मानसशास्त्र होय. विल्यम वुंट यांच्या मते बोधावस्थेचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे मानसशास्त्र होय. सिगमंड फ्रॉइड यांची व्याख्या, बोध व अबोध अवस्थेचे अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे मानसशास्त्र होय. मानसशास्त्र म्हणजे अनुभव व वर्तनाचा अभ्यास करणारे शास्त्र होय असं अशी व्याख्या मन यांनी केली आहे. तर मॉर्गन किंग आणि रॉबिन्सन यांच्या मते मानव आणि मानवेतर प्राण्यांचा वर्तनाचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे मानवशास्त्र होय. आर एस वुडवर्थ यांच्या मतानुसार विशिष्ट वातावरणाच्या परिसराच्या संबंधात व्यक्तीच्या ज्या क्रिया घडतात त्या क्रियांचे शास्त्र म्हणजे मानसशास्त्र होय. वुडवर्थच्या मते वर्तनाचे सूत्र सांगितले आहे त्यांनी. मानसशास्त्राची व्याख्या करताना वर्तन बरोबर उद्दीपक अधिक जीव अधिक प्रतिक्रिया म्हणजे बरोबर मानसशास्त्र असं त्यांनी मानसशास्त्राची व्याख्या केली आहे. तर behaviour is equal to stimulus organism and response.
मिळून वर्तन असं म्हटलं आहे. तर शास्त्र म्हणजे काय? तर एखाद्या विषयाचा पद्धतशीर अभ्यास करणारे करणे म्हणजे शास्त्र होय. तर आता बघूया शास्त्राचे प्रकार. शास्त्राचे प्रकार दोन पडतात. एक आहे वास्तववादी शास्त्र, दुसरं आहे आदर्शवादी शास्त्र. वास्तववादी शास्त्रामध्ये भौतिकशास्त्र, जीवशास्त्र, रसायनशास्त्र, मानसशास्त्र आणि खगोलशास्त्रीयचा समावेश होतो. तर आदर्शवादी शास्त्रांमध्ये तत्त्वज्ञान, सौंदर्यशास्त्र, तर्कशास्त्र, नीतिशास्त्र आणि धर्मशास्त्र याचा चा समावेश होतो. तर आज आपण बघितले, ह्या व्हिडिओमार्फत बघितले मानसशास्त्राची व्याख्या आणि शास्त्राचे प्रकार. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.